अजित पवारांसारखा निर्लज्ज व नीच व्यक्ती मी कुठे पाहिला नाहीये- आदित्य ठाकरे. देशातील जनशक्ती इंडिया आघाडीसोबत आहे. ही शक्ती 4 जूनला दिसेल. ऑन एकनाथ शिंदे. शिंदेंची शिवसेना नाही, त्यांचा गद्दार गट आहे. शिंदेंना अर्ध उमेदवार बदलावे लागत आहेत. ऑन अजित पवार. अजित पवारांसारखा निर्लज्ज व नीच व्यक्ती मी कुठेही पाहिला नाहीये. ज्यांना त्यांनी घडवले त्यांच्या कठीण काळात पाठीत खंजीर खुपसला आहे. Bureau report, Tej Marathi news.
Hello, Aditya Thackeray आलेले आहेत, बोलताय, फ्रेम दिलेली आहे.
चलो, झालं.
हो, नाही नाही, तुम्ही सेटल. आज फॉर्म भरतायत महाविकास आघाडीचा आणि मोठी शक्ती प्रदर्शन करणार आहेत.
नक्कीच, आपल्याला माहिती आहे की आपली देशातली शक्ती, जनशक्ती सगळी जी आहे ती इंडिया आघाडी बरोबर आहे आणि ही शक्ती तुम्हाला 4 जूनला देखील दिसेल.
शिंदेच्या शिवसेना 16 जागा लढवणार आहे.
त्यांची शिवसेना नाही आहे, त्यांचा गद्दार गट आहे आणि त्यांना किती जागा मिळत आहेत, भाजप किती त्यांना लढू देईल, अर्धे उमेदवार तर त्यांना बदलायला लागतात.
मुख्यमंत्री शिंदे यांनी एक मुलाखत दिली, त्याच्यामध्ये असं म्हटलंय की उद्धव ठाकरे यांनी स्वतःला मुख्यमंत्री व्हायचं म्हणून शरद पवार यांच्याकडे माणसं.
घटनाबाह्य. मला वाटतं त्यांच्यासारखं निर्लज्ज आणि नीच व्यक्ती मी अजून पाहिली नाही आहे. ज्यांनी त्यांना घडवलं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून महाराष्ट्राशी धोका करून सगळे उद्योग तर गुजरातला पळवले, शेतकरी आत्महत्या वाढत चालल्यात आणि ज्या माणसांनी, ज्या व्यक्तींनी तुम्हाला सगळं काही दिलं, तुमची राजकीय ओळख असेल, तिकीट असेल, मंत्रीपद असेल, त्यांच्या सगळ्यात कठीण काळात पाठीत खंजीर खुपसणं आणि जाऊन मग अशी वक्तव्य करणं, ह्याच्यासारखं नीच आणि निर्लज्ज व्यक्ती मी पाहिली नाही.
प्रचार गीतातून हिंदू आणि
आम्ही बिलकुल काढणार नाही. पहिलं इलेक्शन कमिशननी भाजपवर कारवाई करावी, इलेक्शन कमिशनमध्ये हिंमत असेल तर. आपण पाहतो EC हे एंटायरली कॉम्प्रोमाइज आहे, पुन्हा एकदा दिसायला लागलेलं आहे. आणि जय भवानी जय शिवाजी हे काढणं हे म्हणजे महाराष्ट्र द्वेष त्यांच्या मनात आहे, भाजपच्या इलेक्शन कमिशनच्या मनात आहे.
आदित्य साहेब, बावनकुळे म्हणतायत की आदित्य ठाकरे मुख्यमंत्री पदाच्या लायकीचे आहेत का?
मला वाटतं त्यांनी ते मकावचे मुख्यमंत्री बनू शकतात का हा प्रश्न त्यांनी विचारावा.
म्हणजे आजच्या मिरवणुकीत प्रचार गीत वाजवणार तुम्ही आजच्या मिरवणुकीत?
नक्की वाजवणार, अभिमानाने वाजवणार. जय भवानी जय शिवाजी आमचं ब्रीदवाक्य आहे.
देवेंद्र फडणवीस.